नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, इथे प्रियाने छानसे पोहे केलेले असतात. ते पोहे ती सगळ्यांना देव करू लागते, कारण तिने इतके प्रेमाने ते बनवले म्हणून सगळेजण ते खायला तयार होतात. आणि तिने बनवलेल्या पोह्याचा पहिलाच घास प्रतापने खाल्लेला असतो. प्रतापला ते पोहे खाल्ल्या खाल्ल्या इतका ठसका लागतो, इतकं घाबरायला जीव त्याचा झालेला असतो, त्याला काही बोलताही येत नसतं, इतकं तिखट झालेलं असतं त्यांना पोहे. प्रतापला सहनच होईना, पाण्याचा घोट पिऊनही तहान तिखटपणा जाईना. मग त्याने साखर खाल्ली तेव्हा कुठे त्याला बरं वाटलं. तरी ते सगळ्यांना वाटत असतं की हे पोहे प्रियाने बनवले म्हणून एवढं तिखट आहे असं आरडाओरडा करते स्वतः अश्विन. मग ते पोहे खाऊन पाहायला घेतो, कारण त्याला डाऊट असतो सगळी फॅमिली ना प्रियाच्या विरोधात आहे, म्हणून तोही ते पोहे खाऊन पाहतो. तो पहिलाच घास खाल्ल्या खाल्ल्या त्याला इतका जोराचा ठसका गेला तर त्याला इतकं नको नकोसं झालं पटकन. मग प्रिया त्याला पाणी देते. पाणी पिल्यानंतर तो म्हणतो, अरे बापरे, इतके तिखट पोहे कसं काय कोणी सहन करू शकतं, अजिबात तोंडातही धरवत नाही, इतके भयंकर तिखट झालेले आहे असं म्हणत जोरजोरात खोकू लागतो. आणि त्याला मग प्रियाने पाणी दिल्यानंतर बरं वाटतं. तर हे पोहे आता कोणी खाण्यास जोगे नाही आहे, त्याच्यामुळे सायली म्हणते की मी तुमच्या सगळ्यांसाठी छानसे पोहे बनवते, तुम्ही कोणीही आता इथून उठू नका, 2च मिनटात आले मी असं म्हणत ती किचनमध्ये निघते. किचनमध्ये मग तिने दिलेल्या फोडणीचाच वास दरवळतो इतका छान. तर आजी म्हणते, याला म्हणतात ना स्वयंपाक घरात गेलेली सायली. स्वयंपाकाच्या सुगंध वासाने, मस्त वासाने कळतं की पोहे किती चविष्ट झालेले असतील. आणि सायलीच्या हाताला खरंच खूप छान चव आहे. सायलीचं इतकं कौतुक सगळेजण करू लागतात. प्रियाला ते काही सहन होईना, इतकं प्रेमाने तिने बनवलेल्या स्वयंपाकाला सगळ्यांनी नकार दिला आणि सायलीचीच वाहवाही होतीये म्हणून ती तिच्या खोलीत निघून जाते. अश्विनला पण वाईट वाटतं. अश्विन पण ती प्लेट ठेवतो आणि बायकोच्याच मागे मागे मग निघून जातो. इकडे आपल्याला नागराज पाहायला मिळेल की बायकोला त्याने वेगळ्या ठिकाणी शिफ्ट केलेलं असतं. बायको बिचारी बांधून ठेवलेली असते, पण तोंडाने मात्र भयंकर बोलते. ती म्हणते, तुमच्या चेहऱ्याचा जो मुखवटा आहे ना तो खरा नाही आहे, तो खोटा आहे. तर मी तो एक दिवस सगळ्यांसमोर फाडूनच राहीन आणि मी ज्या दिवशी इथून सुटेल ना त्या दिवशी मी सगळ्यात पहिले तुमचं जे सत्य आहे ते सगळ्यांसमोर सांगेल असं म्हणत ती आता त्याला धमकवत असते की तू किती खोटारड्यापणाने वागलायस, घरच्यांना सगळ्यांना फसवलंय, मला फसवलंय, भावाला सख्या इतकं फसवलंय, तुम्ही असं का वागलात असं म्हणत ती आता जा विचारते. जोपर्यंत ती जिवंत आहे तोपर्यंत ती हे सत्य कोणाला तरी सांगेलच अशीही धमकी तिने दिलेली असते. इकडे ऑफिसला जायची तयारी अर्जुन दाखवू लागतो. तर अर्जुन ऑफिसला जायला म्हणतोय म्हटल्यावर सायलीने नकार दिलेला असतो. सायलीने आता मौनच धारण केलेलं असतं, ती त्याला होकार द्यायलाच तयार नाही आहे. तर तो चैतन्याला म्हणत असतो की आपण महत्त्वाचं काम आहे, फायली वगैरे बघूया. तर चैतन्य पण म्हणतो, नाही रे बाबा, मी ना सायली वहिनीच्याच टीममध्ये आहे, कारण तुझ्या भल्यासाठीच ती सांगते की ऑफिसला जाऊ नको, तुला खरंच गरज आहे आरामाची, तुला इतकं दुखतंय, तुला कळत कसं नाही, तू आराम करायला हवा. पण तो म्हणतो महत्त्वाचं काम आहे, महिपतही कुठे जात नाही, तुझे क्लायंटही कुठे जात नाही, फायली कुठे जात नाही, आपण ह्याच विषयावरती नंतर बोलूया आणि मी काही तुला घेऊन जाणार नाही असं म्हणत सायलीच्या बाजूने चैतन्य उभा असतो. चैतन्य माझ्याच बाजूने, त्याच्यामुळे तुम्ही त्याला कितीही कन्व्हिन्स करा तो तुम्हाला काही नेणार नाही, असं म्हणून तो निघून गेलेला असतो. आता बायकोसमोर बिचारा अर्जुन मांजरासारखा बसलेला असतो. इकडे आपल्याला हे पाहायला मिळेल की साक्षीला बातमी पोचलेली आहे की महिपत शिकरे हे रात्री मध्यरात्री एका जंगलामध्ये पकडले गेले. आता महिपत पकडले गेले, पोलिसांच्या ताब्यात आहे हे कळल्यानंतर तर तिला इतकी भीती वाटू लागते की आपल्या वडिलांना पोलिसांनी पकडले, सापडले, पण आता त्यांना भेटायला जाऊ शकत नाही, कारण महिपतची मुलगी साक्षी ही वारलेली आहे आणि आता तिथे जर मी भेटायला गेले तर सगळ्यांना कळेल की मी जिवंत आहे. तिला असं झालं आहे कसं पोचू बाबांकडे आणि कशी त्यांना माहिती देऊ की मी बरी आहे. हीच न्यूज इथे आपल्या सचिनने पण पाहिलेली आहे. सचिनला आता तर मस्त रान खुल्लं मोकळं मैदान झाले. आता हवा तसा तो साक्षीच्या पैशांवर मजा मारणार. आता आला आहे त्याचा प्लॅन एक साक्षीच्या विरोधामध्ये. इकडे अर्जुनला एक गोष्ट खटकती की नागराज काका जेव्हा पोलीस स्टेशनला आले ना, त्याच्यानंतर महिपत त्याच्याकडे रागाने पाहत होता. महिपत म्हणत होता की तुला मी त्या व्यक्तीचं नाव सांगतो. तर इथे नागराज काकाने आरडाओरडा केला की तू माझ्या बायकोला किडनॅप केले, तू जर कोणाला सांगितलं तर बघ, असं सगळं काहीतरी बोलत होते. मला ते नीट कळलं नाही. साक्षीचा पण विषय त्यांनी काढला होता. मला ना सतत या तिघांमध्ये काहीतरी कनेक्शन आहे हे असं सारखं जाणवतं आहे, साक्षी, महिपत आणि नागराज, पण ते काय असू शकतं हेच मला कळेना. म्हणजे प्रियाला जर प्रिया ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये DNA taste करायला गेली त्यावेळेला नागराज तिच्यासोबत होता, सगळीकडे नागराजचंच नाव येते. तर ती बॉडी ज्याने अरेंज केली तो जर व्यक्ती सापडला तर आपल्याला कळेल की तो व्यक्ती कोण होता, नागराज असू शकतो असा त्या दोघांचा डाऊट आहे. इथे बिचारी साक्षी रडू लागते, तिला वाईट वाटत असतं, तिला मनातलं कोणाला सांगता येत नाही की ती नक्की कोणत्या मनस्थितीत आहे. तर इथे सचिन तिला म्हणतो की तू का घाबरलेली दिसते एवढी, तू का रडत आहेस सांग ना. तर ती सांगू लागते की मला ना खूप भीती वाटते, प्लीज मला सोडून एकटीला कुठेही जाऊ नको, माझ्यासोबत कायम राहशील ना. तर तो तिला म्हणतो हो मी कायम तुझ्यासोबत राहील, तुला सोडून कुठे कुठे जाणार नाही. अगं तू तर त्याच्यासाठी मस्त कुबेराचा खजिना आहे, तो कुबेराचा खजिना सोडून तो कसा जाणार, कारण त्याला आता महिपत हिच्याजवळ नाही म्हटल्यावर महिपतच्या नावाखाली आता तो तिला ब्लॅकमेल करणार, पैसाच पैसा तिच्याकडनं लुबाडणार. सगळेजण दुसऱ्या दिवशी नाश्ता करायला बसलेले असतात. नाश्ता करतानाही गप्पा गोष्टी त्यांच्या नेहमीप्रमाणे चाललेल्या असतात. तर त्याच वेळेला काही गोष्टी आता कल्पना विचारू लागते की महिपतने रात्री तोंड उघडलं का, काही सांगितलं का. तर तो सांगू लागतो की त्याने एक मिनटही तोंड उघडलेलं नाही, कसलीही माहिती त्याच्याकडनं मिळवता आलेली नाही. तर नक्कीच तो काहीतरी माहिती देऊ शकेल, रविराजचं आयुष्य ज्याने बरबाद केलं त्याचं नाव पण सांगू शकेल, फक्त आपण प्रयत्न करायला हवे. तितक्यात अश्विन तिथे येतो. अश्विनला मग सायली म्हणू लागते की प्रिया बाहेर गेली तर तुमच्यासाठी तिने काहीच बनवलेलं नाही दिसत आहे, तर आपण सगळेजण नाश्ताच करतोय तर तुम्ही पण आमच्यासोबत नाश्ता करता का. तर तो तिथे म्हणू लागतो की नाही मी नाही करत, कारण या घराचा नियम आहे तुमच्यासोबत बसून मी नाश्ता नाही करू शकणार ना.
तो खरंच बायकोच्या प्रेमात किती आंधळा आहे. बायको घरात नाही, त्याची बाजू सगळ्यांसमोर घेतोय, बायकोवरती निरंतर तो छान प्रेम करतो, पण त्याची बायको त्याला फसवते ही गोष्ट त्याला समजत नाही. या गोष्टीची खंत आजीला आणि घरातल्या सगळ्यांना असं जाणवत असतो. बिचारा सगळेजण त्याची क्यू करत असतात, पण त्याची डॅम्बिस बायको मात्र प्लॅनवर प्लॅन बनवत वर फिरत असते. इथे ती आपल्या नागराज काकाकडे गेलेली असते. त्यांना म्हणू लागते की आपल्याला काहीतरी लवकरात लवकर करायला हवं. महिपतने जर पोलिसांसमोर तोंड उघडलं तर आपल्या दोघांचं जे सत्य आहे ते सगळ्यांसमोर येईल, आपला खरा मुखवटा सगळ्यांसमोर येईल. तर आपल्याला महिपतचं तोंड करण्यासाठी आपली चावी म्हणजे साक्षी वापरायला हवी. तर तिचा वापर कसा करायचा, तर नागराजच्या डोक्यात एक प्लॅन आला आहे आणि तो प्लॅन खूप सुंदर आहे असं इथे प्रिया पण म्हणते. आपल्याला हेही पाहायला मिळेल की आता इथे मदत घ्यायची ठरवली आहे अश्विनची, कारण हॉस्पिटलमध्ये त्याचीच ओळख आहे आणि ती बॉडी कोणी अरेंज केली होती त्याचं नाव, त्याची सगळी माहिती इथे पेपर्सवर दिलेली आहे. तर त्याची CCTV footage check करून तू बघून सांगावी असं इथे प्रियाला सॉरी आपल्या सायलीने सांगितलेलं असतं अश्विनला आणि अश्विन होकार देतो. तितक्यात तिथे प्रिया येते आणि तुमच्या तिघांमध्ये काय बोलणं चालू आहे हेच खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न करते. तर तो म्हणतो ड्रेसिंगबद्दल बोलत होतो आम्ही, काही विषयावर बोलत नव्हतो वेगळ्या, मला ना हॉस्पिटलला जायचं आहे असं म्हणतो, तिथून कट मारतो. अर्जुन माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतोय, महिपतशी बोलण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याला आता जावं लागणार पोलीस स्टेशनला. तर इथे पोलीस स्टेशनला जायला नकार स्पष्ट सायली देत असते. तर ती त्याला म्हणू लागते की तुझी जखम अजून ओली आहे, ती चिघळली तर मला तुझी काळजी वाटते, तू सतत कामाचंच बोलतोय, मला खरंच तुझ्याबद्दल खूप काळजी वाटू लागलेली आहे. तर इथे तो सांगू लागतो तिला, हे बघ तू ना जास्त काळजी करू नको मला, तू फक्त मला साथ दे. तर ती म्हणते माझं खूप मन आहे तुम्हाला साथ द्यायची. तर तो म्हणतो इतक्या हातातोंडाशी आलेलं आहे आपल्या आता, आणि आता आपण वेळ नको वाया घालायला, म्हणून मला महिपतला भेटायचे, मला माहिती आहे माझ्या हाताची जखम ओली आहे, पण तू मला साथ दे. तर ती त्याला होकार देते आणि मग तो जातो पोलीस स्टेशनमध्ये. तिथे जाऊन तो महिपतला खूप प्रश्न विचारतो, पण महिपत आता दगडाखाली हात अडकल्यासारखा बसलेला असतो, कारण त्याच्या मुलीला म्हणजे साक्षीला कोणतरी जंगलात बोलवलं, तिथे तिला जीव घेण्याचा, तिला मारण्याचा कोणीतरी प्रयत्न केला आहे असा खोटा व्हिडिओ त्यांनी मस्त बनवलेला असतो नागराजने. नागराजने व्हिडिओ शूटिंग केलेली असते, बघ तुझी मुलगी माझ्या ताब्यात आहे, तिचा जीव मी कधीही कोणत्याही क्षणाला घेऊ शकतो. तो व्हिडिओ रेकॉर्ड करून त्यांनी हवालदाराकडे पाठवलेला असतो आणि तो हवालदार इथे महिपतला तो व्हिडिओ दाखवू लागतो. किती मारा झोडा, आता महिपतला मुलीसाठी तोंड उघडताच येणार नाही आहे, मुलीसाठी त्यांनी आता मूग गिळलेले आहे. इथे अर्जुन जीव तोडून विचारतोय, सांग मी तुझी मदत करेल आता, पण आता त्याला अर्जुनची पण मदत घेता येणार नाही, साक्षीसाठी तोंड बंद करून बसावंच लागेल. चला तर मग आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.